नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. पवित्र रमजान ईद मोठ्या उत्साहात व शांततेत साजरा करण्यात आली. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे मुस्लिम बांधवांचा पवित्र सण रमजान ईद निमित्ताने ईदगाह मैदान येथे गुरुवारी सकाळी 9:30 वाजता मुस्लिम बांधवांतर्फे सामूहिक नमाज पठण करण्यात आले व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज पठण करत देशात एकता व अखंडता टिकून राहावी यासाठी प्रार्थना केली. नमाज पठण करण्यासाठी हजारोंच्या संख्येने सर्व मुस्लिम बांधव एकत्र आले होते. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी ईद निमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तसेच हिंदू व मुस्लिम बांधवांमधील एकता व अखंडता टिकून राहावी यासाठी प्रार्थना केली. नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना व अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, पोलीस कर्मचारी राजू बाबा काळे, संदीप राऊत, किशोर जगताप आदींना ईद मुबारक म्हणत गळाभेट घेत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यामध्ये चिमुकल्यांचा देखील सहभाग असल्याचे दिसून आले. यावेळी उपसरपंच डॉक्टर सलमान खान, पंचायत समिती सदस्य शेख सलीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, सहाय्यक पोलीस धम्मदीप काकडे, बीट अंमलदार अरुण गाडेकर, विजय पवार, राजूबाबा काळे, किशोर जगताप, संदीप राऊत, आरिफ कुरेशी, जाफर शेख, अब्दुल वहाब, ताजू शेठ, सलीम हाजी, स्माईल कुरेशी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी पत्रकार सलीम कुरेशी यांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
हां सर, मुस्लिम बांधवांना आज रमजान ईद सण निमित्त आपल्याला काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
अजिंठा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत शिवना या गावामध्ये मी सकाळपासून पाहतोय, अतिशय मोठ्या उत्साहामध्ये आणि शांततेमध्ये या ठिकाणी रमजान ईदचं या ठिकाणी साजरी होत आहे. एक 4 ते 5 हजार मुस्लिम बांधव या ठिकाणी ईदगाह येथे नमाजसाठी जमले. अतिशय शांततेत त्यांनी नमाज अदा केली आणि हा सण साजरा केलेला आहे. इतरही सर्व धर्मीय बांधव या ठिकाणी हजर आहेत. सर्व एकमेकांना आनंदाने शुभेच्छा देत आहेत. ही खूप चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे. तरी मी औरंगाबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय कलवानिया सर, या जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार सर, सिल्लोड उपविभागाचे SDPO माननीय कोल्हे सर, माझे अजिंठा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी बांधव, सर्व अंमलदार या सर्वांच्या वतीने सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. Thank you. अशीच आनंदाने साजरी करा.
खूप खूप शुभेच्छा. रमजान ईदला आमच्या शिवण्या गावात जे आजचं जे वातावरण आहे आणि या वातावरणात जे सर्व हिंदू बांधव आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना ज्या शुभेच्छा देतात आणि एकमेकाचे जे गळे भेट घेतात आणि एकमेकाच्या ज्या शुभेच्छा देतात, खूप वातावरण असं उल्हासारिक वातावरण वाटतंय आणि सर्व मुस्लिम बांधवांना आजच्या ईदच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा.
उदाहरण हम पेश नहीं कर सकते, जो पूरा सहकार्य करता है और हर तरीके से पुलिस स्टेशन ने रात को यहाँ पर और निगरानी की और ईदगाह की पूरी सिक्योरिटी की, तो हम बहुत बहुत धन्यवाद अदा करते हैं, उनका शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने हमारा पूरा सहकार्य किया और ईद की खुशियों में अजंता पुलिस स्टेशन को भी शरीक करते हैं शिवनावासियों की तरफ से। और API साहब के तो बहुत बहुत आभारी है कि उन्होंने हमारा पूरा साथ दिया।
नमस्कार. मालपुर येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व मिरवणूक सोहळा. मालपुर प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. मालपुर येथील महात्मा ज्योतिबा फुले चौकामध्ये अभिवादन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी दरबारगडाचे राजे हर्षवर्धन सिंगजी रावळ, ढवळ डेअरीचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब हेमराज पाटील, प्राध्यापक पाटोळे सर, पत्रकार प्रभाकर आडगाळे, पत्रकार मुरलीधर माळी, पत्रकार गोपाल चव्हाण, माळी समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ पंचमंडळी, समता परिषदेचे तालुका जिल्हा अध्यक्ष श्री परमेश्वर माळी, ग्रामविकास अधिकारी तुषार साळवे आदींच्या उपस्थितीत अभिवादन सोहळा पार पडला. संध्याकाळी 5 वाजता गावभर मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये सर्व गावकरी मंडळींचा सहभाग होता.
बाबासाहेब आंबेडकरांना अगोदर जर केलं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. परंतु दरवेळेस आपण ज्या पद्धतीनं विचारपूर्वक एखादी गोष्ट सांगत असतो त्यावेळेस आपण या गोष्टींना नाकारण्याचं काम देखील समाजातील प्रत्येक जातीतील व्यक्ती ज्या ज्या महापुरुषाचे जातीत जन्माला आले त्या महापुरुषाला मोठं दाखवण्याचा प्रयत्न कायमस्वरूपी करण्यात येत असतो. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या महापुरुषांनी सबंध समाजासाठी किंवा प्रत्येक स्तराच्या व्यक्तीसाठी आपलं आयुष्य पणाला लावलं त्या महापुरुषांचे विचार हे आत्मसात करणं आणि खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती करणं. मी तर एवढं सांगेल की ज्यांनी शिक्षणाची द्वारं उघडी केली त्या महात्मा ज्योतिबा फुलेंना खूपच हाल अपेष्टा या भोगाव्या लागल्या. सावित्रीमाई फुले असतील, त्यांनी खरी ज्ञानाची गंगा या संबंध महाराष्ट्रात या देशात निर्माण केली. स्त्री शिक्षणाच्या जनक म्हणून त्यांना जाणलं जातं. पण आजही पाहिजे त्या पद्धतीनं सावित्रीमाईंच्या विचारांची बीजारोपण ही माझ्या महिला भगिनींमध्ये आज झालेली दिसत नाही. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची दारं खुली केली त्याच महात्मा ज्योतिबा फुलेंना स्वतःच्या समाजानं वंचित केलेलं होतं, हे नाकारून चालता येणार नाही.